मराठी चित्रपटसृष्टीत ललित प्रभाकर आणि हृता दुर्गुळे ही जोडी पहिल्यांदाच एकत्र दिसणार आहे. त्यांचा आगामी सिनेमा आहे आरपार. सिनेमाचा टीझर आणि पहिलं गाणं सध्या चर्चेत आहे. कथानकाबद्दल फारसं जाहीर झालेलं नाही, पण निर्मात्यांच्या माहितीनुसार हा एक रोमॅन्टिक ड्रामा आहे, ज्यात प्रेम, विरह आणि नात्यातील भावनिक चढ उतार दाखवले आहेत. प्रेमात आदलं मधलं काही नसतं, प्रेम हे प्रेम असतं, ही टॅगलाईन सिनेमाच्या मूडची झलक देते. टीझरमधील दृश्यांमध्ये कॉलेज लाईफ, समुद्रकिनाऱ्याचं सौंदर्य आणि ललित हृताची केमिस्ट्री दाखवली आहे. काही प्रेक्षकांना ही जोडी ताजी आणि आकर्षक वाटते, तर काहींना कथा नेहमीच्या रोमॅन्टिक ट्रॅकसारखी भासते. टायटल ट्रॅक आरपारमध्ये शंकर महादेवन यांचा आवाज आहे. गीत जितेंद्र जोशी यांचे आणि संगीत गुलराज सिंग यांचे. गाण्याला सोशल मीडियावर सकारात्मक प्रतिसाद मिळाला असला तरी काहींना गाण्यांचं चित्रीकरण पारंपरिक रोमॅन्टिक गाण्यासारखं वाटतंय. हा चित्रपट लिऑन्स मीडिया प्रॉडक्शन L L P प्रस्तुत करत आहेत. निर्माते namdev katkar आणि ritesh chaudhari आहेत. दिग्दर्शक, कथा, पटकथा आणि संवाद हे सर्व gaurav patki यांनी लिहिले आहे. बारा सप्टेंबर जो ललित आणि हृताचा वाढदिवस आहे, त्याच दिवशी हा चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार आहे. टीझर आणि गाण्याच्या आधारे आरपार ही एक पारंपरिक रोमॅन्टिक लव्ह स्टोरी वाटते, पण कथा आणि सादरीकरणात काहीतरी नवीन आहे का, हे मात्र चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतरच कळेल. तुमचं याबद्दल मत काय आहे? तुम्हाला ही जोडी आणि सिनेमाची पहिली झलक आवडली का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.